नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धामित्र चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेअंतर्गत जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीसाठी मित्रांनो त्याचे प्रवेशपत्र आलेले आहेत. तर प्रवेशपत्र कशा पद्धतीने डाउनलोड करायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे सर्वप्रथम आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर गुगलवरती जायचं मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम आणि तिथे टाईप करायचं आहे Parbhani D C C bank. Okay, Parbhani D C C C बँकेच्या तुम्हाला मुख्य वेबसाईटवरती जायचं आहे. बघा, या पद्धतीने पहिलीच लिंक येईल Parbhani D C C bank, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. ओके, याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्याला थोडंसं खाली घ्यायचं आणि खाली घेतल्यानंतर येथे आलेलं आहे हॉल तिकीट्स डाउनलोड. आता मित्रांनो, तुम्ही जर मोबाईलवर बघत असाल तर मोबाईलच्या तुमच्या क्रोममध्ये डाव्या साईडला असे तीन टिंब दिलेले असतात, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि डेस्कटॉप मोड म्हणून खाली ऑप्शन असतं, त्याच्यावरती क्लिक करायचं म्हणजे मोठं पेज तुमचं ओपन होईल. तर मित्रांनो बघा, हॉल तिकीट डाउनलोड याच्यावरती क्लिक हेअरवर जायचं. आता मित्रांनो बघा, असं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन क्रेडेन्शियल याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिशवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे किंवा रोल नंबर आहे तो येथे तुम्हाला टाईप करायचा आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर काय, तर जेव्हा तुम्ही फॉर्म भरलाय तर फॉर्म भरत असताना तुमचा जो मेल आलेला आहे किंवा तुमच्या मोबाईलवरती जो मेसेज आलेला आहे त्यावरती रजिस्ट्रेशन नंबर आहे, तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. नंतर मित्रांनो जो पासवर्ड असेल तो पासवर्ड टाका किंवा डेट ऑफ बर्थ तुम्ही टाकू शकता. आता इथे डी डी लिहिलेलं आहे म्हणजे समजा एखाद्याची तारीख आहे बारा तारीख आहे, महिना कधी आहे तर समजा आपण म्हणूया दहा आहे, तर मग इथे दहा लिहू शकता. जर आठ असेल तर शून्य आठ असं टाकायचं इथे आणि मग इथे इयर इयर टाकायचं तुम्हाला, म्हणजे तुमचं वर्ष शेवटचं एकोणीसशे शहाण्णव असाल, अठ्ठ्याण्णव असाल, त्या प्रकारचं दोन हजार दोन असाल या प्रकारचं. ओके, नंतर हा कॅप्चा कोड तुम्हाला टाकायचा, सगळा स्मॉलमध्ये आहे तर स्मॉलमध्ये व्यवस्थित टाकायचा आणि मग लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, मग क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं तुमचं कॉल लेटर येईल आणि मग तुम्हाला ते कॉल लेटर काय करायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्पर्धा परीक्षा तयारीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. येथेच थांबूया. Thank you for watching this video.